आमच्या पक्षाची पहिली यादी जी आहे ती आम्ही या ठिकाणी जाहीर करू. या Maharashtra त जे आहे जवळपास 60% या ठिकाणी मतदार आहेत आणि त्यांना आतापर्यंत जे आहे आतापर्यंत त्यांना कुणी तिकीटही देत नव्हतं. एकंदर तुम्ही आता पाहिलं असेल की ज्या प्रमुख पक्ष जे आहेत त्यांनी ज्या काही उमेदवार जाहीर केलेले आहेत त्यामध्ये ओबीसी समाज असेल, धनगर समाज असेल, जवळपास एकही जागा जी आहे ती त्या ठिकाणी देण्यात आलेली दिसून येत नाही.
आंबेडकर साहेब जर समजा आंबेडकर साहेब जरांगेंसोबत आले तर तुम्ही काही वेगळी भूमिका घ्याल का? म्हणजे त्यांच्यासोबत जाणार नाही का?
मग जरांगेंच्या भूमिकेशी आम्ही कदापि सहमत होऊ शकणार नाही. जोपर्यंत जरांगे ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे आणि सगळ्या सोयऱ्यांच्या जीआरच्या माध्यमातून सरसकट सगळ्या मराठा समाजाला ओबीसीत घातला, ही भूमिका जोपर्यंत जरांगे साहेब सोडत नाही किंवा तो 10% जो त्यांचा सरकारने दुसरा जो पर्याय त्यांना दिलेला आहे की संपूर्ण मराठा समाजाला 10% 50% वेगळा पद करून 60%च्या वरचं 10% आरक्षण दिलेलं आहे, ही भूमिका ते स्वीकारत नाहीत आणि ओबीसीतून आरक्षणाची भूमिका सोडत नाहीत तोपर्यंत आमचं आणि जरांगे साहेबांचं जे आहे ते कदापिही जमणं. हे दोन मतदारसंघ जे आहे ते आमच्या 22 मध्ये आमचे आहेत, तिथं आमचे उमेदवारी तयार आहेत. बारामतीतला उमेदवार जो आहे 31 तारखेला बारामती पुणे बारामती मतदारसंघामध्ये मोठा ओबीसीचा मेळावा होणार आहे. त्याच्यामध्ये बारामतीचा उमेदवार जो आहे तो अतिशय ताकदीनं जो आहे त्या दिवशी आम्ही त्या डिक्लेअर करू आणि दोन प्रस्थापित मराठा समाजाच्या उमेदवाराविरुद्ध एक विस्थापित जो आहे तो ओबीसी जो आहे तो ओबीसी उमेदवार जो आहे तो 31 तारखेला त्या दिवशी आम्ही जाहीर करू. सांगलीला सुद्धा जे आहे 30 तारखेला आम्ही सांगलीला त्या ठिकाणी कार्यकर्त्यांचा मेळावा आम्ही घेतलेला आहे. त्या ठिकाणी कार्यकर्त्यांशी चर्चा करून आम्ही सांगलीची निवडणुकीची भूमिका जी आहे ती सुद्धा आम्ही 30 तारखेला सांगलीमध्ये आम्ही जाहीर करू. मेळावा हा दौंड येथे 31 तारखेला नक्की झालेला आहे आणि त्या ठिकाणी बारामतीच्या उमेदवाराची घोषणा जी आहे ती आम्ही त्या ठिकाणी करू. आणि त्यानंतर मात्र बारामतीची जी निवडणूक जी आहे ती या Maharashtra मध्ये एक लढत जी अशी लढत होणार आहे की त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत म्हणजे आमच्याकडे धनपेटी नाही पण आमची मतपेटी जी आहे ती ओबीसीची 60% मतपेटी जी आहे ती भरली असेल. ज्या दिवशी निवडणूक होईल त्या दिवशी EVM मध्ये आपल्याला ओबीसी मतदानाचे स्फोट झालेले पाहायला मिळतील.
अण्णा, आत्ताच ओबीसीचे नेते श्रावण देवरे साहेब यांची आता नुकतीच पत्रकार परिषद झाली आणि यापूर्वी देखील ओबीसीचे बऱ्याच अशा बॅनरखाली हे परिषदा झाल्या.
श्रावण देवरे.
आता ओबीसी बहुजन पार्टी जे आहे तर ओबीसीमध्ये जे मतभेद असेल तर आता ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार कसे काय निवडून येतील?
दलित समाजामध्ये अनेक पक्ष आहेत, अनेक नेते आहेत, त्यामुळं ओबीसीमध्ये सुद्धा अनेक नेते असू शकतात. लोकशाही आहे, कुणी कधीही पक्ष काढू शकतो, कुणी कुठेही उमेदवार उभा करू शकतो. त्यामुळं आणि कुणी कुणी पक्ष काढला असेल किंवा आणि कुणी उमेदवार उभा करणार असेल तर त्याला आम्ही विरोध करू शकत नाही ना, ही लोकशाही आहे. पण आम्ही जे आहे, आम्ही एका भूमिकेतून आम्ही या लढ्यामध्ये आम्ही उतरलेलो आहे. ही आरक्षणाची लढाई आमची जी आहे ती आम्ही मतपेटीतून ह्यावेळी आम्ही लढणार आहोत आणि आम्ही जिंकणार सुद्धा आहोत.
भुजबळांना नाशिकमधनं उमेदवारीच्या बाबतची चर्चा समोर येते, त्यावरती शिक्कामोर्तब सुद्धा झालेला आहे. एकीकडे आपण बघितलं तर मराठा समाजाकडनं त्यांना विरोध केला जात आहे, परंतु ओबीसी समाजात त्यांना पाठिंबा आहे. तर याच भुजबळांच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने वाजे यांची उमेदवारी निश्चित केलेली आहे. काय वाटतं, राजकीय समीकरण नाशिकमध्ये कसं असू शकतं?
तेव्हा राजकारण हे राजकारण ठिकाणी असेल, पण छगन भुजबळ साहेब हे ओबीसीची भूमिका अतिशय प्रखरपणे आणि अतिशय चोखीच्या भूमिका त्यांनी मांडलेली आहे. आणि म्हणून छगन भुजबळ साहेब कुठल्याही पक्षात असतील, कुठल्याही पक्षाचे उमेदवार असतील, त्यांना समर्थन जो आहे संपूर्ण ओबीसी आणि भटक्या जो आहे तो त्यांच्या मागे ठामपणे उभा असेल. आणि कुठल्याही परिस्थिती आहे हे मराठा समाज त्यांना पाडण्याचं जे स्वप्न पाहत आहे ते कदापि आम्ही त्यांचं स्वप्न आम्ही त्यांचं खरं होऊ देणार नाही.
पण ओबीसी नेते असे अनुभव भुजबळांना आलेले होते आणि आता उद्धव ठाकरेंनी मराठा कॅन्डिडेट दिलेला आहे.
बघा, जरांगेंनी यापूर्वीच भूमिका मांडलेली आहे की भुजबळांना कुठलाही मराठा समाज मतदान करू नये, परंतु त्याच ठिकाणी जवळपास 70% ओबीसी आहे. त्या मतदारसंघामध्ये 10-12% मराठा समाज आहे, तर 70% ओबीसी आहे ना, तो ओबीसी त्यांच्या मागं भुजबळ साहेबांच्या मागं ठामपणे उभा राहणार. लढाई जी आहे ती भाजपनं लढली का, हा माझा भाजपला प्रश्न आहे. आरक्षणाचा 3-13 दिवसा ढवळ्या ओबीसीच्या आरक्षणावरती दरोडा टाकला गेला, त्यावेळी भाजपची काय भूमिका होती, शिवसेनेची काय भूमिका होती, किंवा जातनिहाय जनगणनेविषयी काय भूमिका आहे, कुणीच काही भूमिका घेतलेली नाही ना. त्यामुळं आता कुठल्या पक्षानं ही ओबीसी आमची वोट बँक जी आहे असा म्हणायचा अधिकार जो आहे सगळ्या पक्षांनी, प्रस्थापित पक्षांनी तो अधिकार गमावलेला आहे. त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करताना काल त्यांनी जरांगे पाटलांची भेट घेतली आणि त्यांच्या भूमिकेतून जरांगे पाटील 30 तारखेनंतर जी काही भूमिका घेणार आहेत त्यानंतर आंबेडकरांची भूमिका जी आहे त्या अनुषंगाने ते स्पष्ट करणार आहेत.
आमची भूमिका जी आहे की जे आम्ही ओबीसी आणि भटक्या मुक्तांचे लाखा लाखांचे मेळावे जे आम्ही घेतले त्या मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरती, तर मराठा समाजाने कुठल्याही परिस्थितीत आम्ही ओबीसीतूनच आरक्षण घेणार अशी भूमिका जरांगे पाटलांनी घेतलेली आहे आणि त्या भूमिकेला संपूर्ण ओबीसी आणि भटके मुक्त जे आहे त्यांनी Maharashtra मध्ये पूर्णपणे विरोध केलेला आहे. त्यांची भूमिका ही ओबीसी कुठल्याही ओबीसी आणि भटके मुक्तांना मुळीच मान्य होणारी नाही. स्वतः प्रकाश आंबेडकर आमच्या मेळाव्याला मार्गदर्शक उपस्थित होते. त्या मेळाव्यामध्ये मार्गदर्शन करताना त्यांनी स्पष्ट भूमिका मांडली की ओबीसीचं आरक्षणाचं ताट वेगळं आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचं ताट वेगळं. ओबीसी मुख्यमंत्री आणि बहुजन सरकार हा नारा घेऊन आम्ही या ठिकाणी या Maharashtra तल्या सगळ्या निवडणुका आम्ही या ठिकाणी लढणार आहोत आणि कुठल्याही परिस्थितीत ह्या ओबीसीच्या आरक्षणाचा सत्यानाश ज्या सत्तेच्या माध्यमातून झालेला आहे ती सत्ताच आता उलथवून टाकून पुन्हा या ठिकाणी ओबीसी आणि भटक्या मुक्तांचं सरकार या ठिकाणी मागासवर्गीय सरकार जे आहे त्या ठिकाणी आणून आरक्षणाची लढाई जी आहे ती आम्ही मतपेटीतून लढू, सत्तेच्या माध्यमातून जी आहे ती आम्ही या ठिकाणी लढू. लोकसभा जी आहे ती आम्ही जवळपास या ठिकाणी 29 तारखेला आमचे उमेदवार त्या ठिकाणी आम्ही जाहीर करणार आहोत. कुठल्याही परिस्थितीत ही लढाई जी आहे ही ओबीसीच्या भटक्या मुक्तांच्या स्वाभिमानाची लढाई जी आहे ती आम्ही लढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करणे हा आमचा एकमेव हेतू जो आहे तो या ठिकाणी आहे. आमच्या लेकराबाळांच्या आरक्षणाचं भविष्य जे आहे उद्ध्वस्त जे आहे ते आम्ही होऊ देणार नाही.
मुंबईमध्ये कोणकोणते उमेदवार कोणकोणत्या ठिकाणावरून लढणार आहेत?
आमचे उमेदवार जे आहे 29 तारखेला आम्ही मुंबईतले सुद्धा उमेदवार आम्ही जाहीर करू.
आणि आम्ही या मतावर ठाम आहोत की ओबीसीचा स्वाभिमान आणि त्यांची प्रतिष्ठा आणि त्यांना राजकारणामध्ये Maharashtra ची सत्ता आणून देण्यासाठी हा आमचा लढा आहे.
समोर बघा.
आणि या गोष्टीसाठी कुणी अडथळे आणत असतील तर आम्ही त्यांच्यापासून चार हात दूर राहू. आम्ही ते आमचे दुश्मन नाहीत, पण येणाऱ्या काळात कधीतरी आमचे मित्र होतील अशा पद्धतीनं आमचं ओबीसीचं वाटचाल आहे. विमुक्त भटक्या जमाती आणि ओबीसी यांना कोणीही पक्षाचे लोक गृहीत धरत नव्हते. आता ओबीसीचा एक स्वतंत्र पक्ष झाल्यामुळं प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही Maharashtra मध्ये नवी क्रांती घडवून आणणार आणि या सत्तेच्या मुख्यमंत्रीपदी प्रकाश अण्णा शेंडगे यांना बसवल्याशिवाय आम्ही राहणार नाही असे आमचे ठाम.